की जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग बरं.
सांग बरं. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्या नमः. फोड फोडोनी फळाशा शांती पक्वान पानाची दशा, वासना शिरा काढोनी निशेषा, तांबूल परेशा श्रीरामा.
सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता माऊल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून ज्यांच्या दरबारामध्ये आपण सर्वजण कथा श्रवण करत आहात संत सद्गुरु बाळूमामा यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून माझे गुरु गोपीचंद बाबा यांच्या चरणाचं स्मरण करून या ठिकाणी वेगळ्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करीन. कथा गोड आहे. अगोदर जे सांगत होते ते अधिकारानेही माझ्यापेक्षा मोठे आहेत, ज्ञानानेही असणारे त्या ठिकाणी मोठे आहेत आणि व्यवस्थित चाललं होतं. पण आता सेवक हे करावे सांगितलेले काम तेच म्हणले तुम्ही पाच तरी मध्ये घेणार आहेत का नाही म्हणून बसलो. वास्तविक पाहता कितीतरी वेळेस त्यांनी सांगितलेलं आहे हे रामायण म्हणजे सखोल आहे आणि सांगण्याकरता अधिकारही लागतो, त्याचा अनुभवही लागतो. आणि आजचा अध्याय तर विशेष करून त्या ठिकाणी अध्यात्माचा आहे. कोणतं जेवण होतं, कोणतं अमृत होतं, कोणत्या पदार्थाला काय रस होता, काय चव होती, किती भाव होता त्याच्यामध्ये, ज्या वाढणाऱ्या कोण होत्या, त्यांचं नाव काय होतं, सुमेधा. आणि असंही सर्व असणारी पर्वणी ज्यावेळेस भगवंताच्या सानिध्यामध्ये ज्यांना ज्यांना प्राप्त झाली त्यांनी भाग्यता मान धन्यता मानली त्या ठिकाणी की यांच्या पंक्तीला आपल्याला हे भोजन करायला मिळाले. म्हणून या ठिकाणी आपण जे काही असणार श्रवणाचं भोजन करतो तर हे आपलंही भाग्य थोडं या, परंतु हे आपण किती भावानं श्रवण करतो याला महत्व आहे. नाही तर अन्न म्हणलं तर शरीराकरता आपण ग्रहण करतो, पण खरं आपल्या आत्मउद्धाराकरता आपण काय ग्रहण केलं पाहिजे, काय श्रवण केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे काय तृप्ती होती, काय आनंद प्राप्त होतोय, हे नाथबाबांनी सविस्तर सूक्ष्मतेनं वर्णन सांगितलं होतं. महाराजांनी अगदी गोड गोड असणार तुमच्या पुढे पंचपक्वान्नाचं भोजन मांडलं होतं. पण आता काय करावं, दुधात मुळसाक मिठाचा खडा, आपलं काहीतरी माझी इडी वाटी भाजी भाकरी मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करीन, मात्र वरी डबल घ्या.
फोड फोडोनी फळाशा शांती पक्वान पानाची दशा, वासना शिरा काढोनी निशेषा, तांबूल परेशा श्रीरामा.
तांबोल परेशा श्रीरामा, पानाचा विडा. पण पानाचा विडा कुठं सांगितलं माहिती का? त्याच्यातली वासना निघाली पाहिजे, वासना निघालेली पाहिजे. वासना गेले, वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा.
पाहत्या रावणा काय झाले, बरोबर का? ही वासना तर समूळ नाश झाली पाहिजे आणि वासना शिल्लक राहिली होतं मग काही उपयोगच होत नाही. हे सगळं वरकरणी चालतंय महाराज. मग तसं म्हणले हा तांबूल विडा त्या ठिकाणी सर्वाला प्रदान करण्यात आला. पण कोणता विडा होता तर त्या ठिकाणी असणारी त्याच्यामध्ये वासना नव्हती म्हणले, समूळ असणारी निमालेली होती, नाहीशी झालेली होती. आणि अशी वासना रहित असणारा तांबूल विडा म्हणजे पानाचा विडा त्या ठिकाणी प्रदान करण्यात आला.
अहं जाऊनिया कठीणपणा सोहं गाळीव काढिला शुद्ध चुना लागुनी शांती परी पक्वान्ना श्रीराम वदना सुस्वाद.
श्रीराम वदना सुस्वाद, वदनाला लावल्याबरोबर त्या विड्याचा स्वाद म्हणले त्या ठिकाणी असणारा कसा असावा? अहमपणा, सोहमपणा, अहम सोहम हे त्या ठिकाणी याच्या पलीकडची जी अवस्था आहे का त्या तो भक्तीचा चुना. आणि ज्या पानाला लागतो या देहरूपी पानाला तिथं शांती प्राप्त होती महाराज, बरोबर आहे का? तर चुना लावून कसा घ्यायचा आहे आपला आपण ठरवायचं, बरोबर आहे का? अंगाला चुना लावून देहावर तुळशी पत्र ठेवणं म्हणजे इतकं सोपं नाही ते. माणसं प्रपंचामध्ये म्हणतात आम्ही काय घरावर तुळशी पत्र ठेवायचं, बरोबर आहे का? घरावर नका मध्ये जाऊ, देहावर आपलं ठेवायचे. बघा या देहावर तुळशी पत्र ठेवल्याशिवाय या देहाचा आत्मोपचार त्या ठिकाणी होत नाही. वानवाळा दिला काय अविनाश राऊत? वानवाळा दिला काय की सगळ्याला इकडे तुझं माझ्या सहित सगळी मंडळी ठसकायला लागली आहे. सर्वाला सुगंध करा. हा जेवणाचाच अध्याय विचारले पुन्हा तुम्ही इकडे सुगंध आणखी, बरोबर. मग तसं म्हणले हा चुना त्या ठिकाणी या पानाला लावलेला आणि ते पानाचा विडा भगवंताच्या मुखाला भक्तिरूपी विडा आपण जर समर्पित केला मायबा तर त्यामुळं मात्र भगवंताला स्वाद, आनंद, अंतरीची घेतो गोडी पाये जोडी भावाची ही अवस्था व्हावी लागते. त्याच्यामुळे अंतरातला भाव भगवंताला अर्पण करावा लागतो. या भावाशिवाय काहीच होत नाही. काही नलगे एक भावाची कारण हे सर्व करायचंय, पण कशानं? श्रद्धेनं, भक्तीनं, भावानं जर भगवंताला अर्पण केलं तर तीच भक्ती, तीच असणारा आपलं कर्म भगवंताला प्राप्त होते.
सर्व सारांचे निज सारा तोची सेविती खदिर सारा श्रीराम सुखी रंगाकारा अदरी सदरा शोभता.
वा श्रीराम सर्व रंगाकार, सर्वांना रंग देणारा राम आहे म्हणले त्या ठिकाणी. आणि जे साराच सार आहे गाळीव असणार त्याचं सेवन, सारा सार विचार करा उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे, बरोबर आहे का? येथे सार भगवंत फलकाट हा संसार, बरोबर आहे का? बघा ओपनिताना पुढे गेलेल्या भुसकट जास्त किमतीचं आहे का रास किमतीची आहे?
रास महत्वाची ना. मग इथं जन्माला आल्यावर रास कोणती आहे आणि भुसकट कोणतं आहे? महाराज म्हणले फलकट हा संसार, येथे सार भगवंत. बरोबर आहे का? मग सारा सार याचं सेवन जे करतात का म्हणले, मग आधार सदर भगवंताची असणारी तृप्ती कशानं होती? सार आपल्याला कळालं पाहिजे. आणि याच्यातलं सार जर आपण त्या ठिकाणी ग्रहण केलं तरच आपल्याला त्या ठिकाणी ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होता येते. या जीवानं त्या ठिकाणी शिवस्वरूप होता येतंय, परंतु याला सार कळालं पाहिजे. सार सार जोपर्यंत कळत नाही का मग आपण हे भुसकटच उलटीत होतो. ते सगळं भुसकट हे दिसतंय, हे जे दिसणार आहे ते नाश पावणार आहे. आणि पावलंय का नाही का, राहिलंय का तसंच? देह तर जाणारच आहे, परंतु या देहाच्या साधनेनं हे सार महाराज ग्रहण करता येते आणि म्हणून ते कळालं पाहिजे. हे ज्यांनी श्रवण केलं का आणि ते ज्यांनी भगवंताला जे सारा सार आहे हे ज्यांनी अर्पण केलं का त्याच्यामुळं प्रभू रामचंद्राला खरं असणारा आनंद प्राप्त होतोय. नवे नवे खरं असणार रामाची भगवंताची असणारी खरी या सारानं तृप्ती होती म्हणून सांगतात.
श्रीराम प्रसाद हाता येता सुमेधाला हे उल्हासता,
हा,
सोय सीतेचे हाती देता तिनेही माता वंदिली.
तिने माता वंदिली. मग आपल्यासाठी झाले राम जावई म्हणून समजा. पण इथं नाथ बाबा म्हणले प्रसाद येता हाता, प्रसाद रूपी रामाच्या स्वाधीन ज्यावेळेस असताना हा प्रसाद रूपी राम ज्यावेळेस सुमेधाला प्राप्त झाला त्यावेळेस सीतेनं त्या ठिकाणी रामाच्या स्वा सीतेला रामाच्या स्वाधीन केलं. पण रामाने काय केलं? देव म्हणून उभे राहिले का? नम्रता धारण केली. सुमेधा मातेने तर चरणावर नतमस्तक झाले महाराज, जावाई म्हणून नाही. ब्रह्मांडाचे नायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र आणि यांचा असणारा जावयाच्या रूपानं मला प्रसाद प्राप्त झालाय. प्रसाद प्रसाद म्हणजे काय? प्र म्हणजे प्रसन्नता, स म्हणजे स म्हणजे सांगा ना, सांगा सांगा पुढचं सांगा. स म्हणजे सादरता आणि द म्हणजे प्रत्यक्ष प्रभूचं दर्शन इति नाम प्रसाद, प्रसन्नता थोडक्यात, बरोबर आहे का? आणि मग हे प्रसादच आहे. ही रामनाम असताना तिकडे हे चालू असताना हा प्रसाद होतोय ना. आता घरी तर आपलं चालूच असतंय ना, चुलीला काटकी, आता गॅस आहे, शेगडी आहे, त्याच्यावर थपा थपा थापायचं, तो का प्रसाद होतो का? म्हणून हा प्रसाद आहे महाराज. मग तसा असणारा हा प्रसाद म्हणजे प्रसाद म्हणल्यावर तिथं काहीच उणी बाजू नाही, प्रसन्नता. जिथं आता इथं काय आहे, मंदिर आहे, बरोबर आहे का? म म्हणजे महानता, दी म्हणजे दिव्यता, री म्हणजे रमणीयता. ही ज्या ठिकाणी राहते त्याचं नाव मंदिर, आणि तिथं आपण येतो. म्हणून अशा साधू संतांचे मंदिर होतात मायबाप.
जिथं साधू संत आपला देह ठेवतात किंवा त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी त्यांचा अंश राहतो तिथं मंदिर तयार होतं. आणि आपला देह जिथं जातात तिथं काय होतं, ते काय मसन वाटा, स्मशान, बरोबर आहे का? स्मशानाच्या ठिकाणी, बरोबर आहे का? नेऊन जातात ते मसन वाटा होतंय. तसं आपलं काय मंदिर होत आणि होण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मामाचं बघा तसंच या मुख्य प्राण्यावर अपार प्रीती सर्वांच्या संकटाचं निवारण केलं म्हणून गावगाव मंदिर आहे या संतांचं. मग तसं या ठिकाणी असणार सांगू लागले की बाबा ही सर्व असणारी अवस्था सुमेधा मातेला प्राप्त झाली, प्रसन्न झाल्या, कुठलीही उणी बाजू राहिली नाही, आनंद प्राप्त झाला. कशामुळं? प्रभुरूपी प्रसाद प्राप्त झालेवर. म्हणून या जीवाला हा प्रसाद प्राप्त झाल्यावर पुन्हा कुठलंही दुःख राहत नाही, त्या ठिकाणी आनंदाची प्राप्ती होती, सच्चित आनंदाची प्राप्ती आणि प्रभूच्या रूपाने झालं. म्हणून नाथबाबा सांगतात,
वंदोनिया श्रीरामचंद्रा हृदय धैली राममुद्रा प्रसाद सेविता ते भद्रा नरा नरेंद्रा विपुलांगे.
ओ श्रीराम मुद्रा आलिंगन दिलं महाराज प्राप्त झाल्याच्या नंतर. आणि मग नरेन नरेंद्र म्हणजे कुणाला त्या ठिकाणी जे राजा धीराज होते असे सर्वांना असणारा त्या ठिकाणी आनंद प्राप्त झाला. पण आनंद प्राप्त होण्याकरता राम मुद्रा, आता आपल्याला रूप दिलं नाथ बाबाने, हातात घालायची अंगठी, होय अंगठी हातात घातली म्हणजे जमती का? ती राम मुद्रा होती काय? कंठामध्ये धारण करावं लागतं, हा अंगावर असणारी परिधान करून घ्यावी लागते राम मुद्रा. परापश्यंती मध्यम आणि वैखरी चारी वाणीमध्ये ज्यांनी असणाऱ्या रामाला धारण केलं ही राममुद्रा पाहिजे, या ही धारण केलेली पाहिजे. या दळिता कांडिता जीविता गे माये उठता बैसता हरिबोला कांडता हरिबोला भांडता. आम्ही हरी तर बोलतच नाहीत, पण आम्ही उठताना बसताना लोकांना भांडतोच मात्र. होय का? हरीचं नाव घेतात, उठताना भांडतात, बसताना भांडतात, कुणी बघितलं की त्याला भांडतात. नाही नाही मलाच बघून बोलली, काय सोडून द्या, काय तुला बघून बोलली, काय तू ती घर बांधून जाणार, आपण कुठं चाललो. म्हणून असणार या ठिकाणी म्हणले की सर्व असणार जर काही प्राप्त होतंय का, कशामुळे होतंय? प्रभूच्या प्रसादानं प्राप्त होतंय. मात्र ही राममुद्रा त्या अवस्थेने या जीवानं ज्यांनी धारण केली होती तेच अधिकारी होते. सुमेधा माता असतील, विदेही जनक असतील, आणि यांना प्रभूची प्राप्ती होती. म्हणजे तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त गुजविन हित कोण सांगे, तपश्चर्याशिवाय मिळत नाही, बरोबर आहे का? आणि म्हणून नाही तर मी तर सांगत असतो ना, इथं काहीच नाही, उग यायचं उशिरा माझ्यासारखे, उग पुन्हा बसायचं पाणी लाईत, काय उपयोग आहे का त्याला? काय इथं सेवा करावी लागते, मग लवकर यावं लागतं. तसं मला वाटतं आज जरा लवकर तुम्ही हजर झाला काय की जरा स्वयंपाक थोडा मागे राहिलाय त्याच्यामुळे, नाही तर पण आरतीचा टाइम म्हणजे अकराचाच आहे, पण आता स्वयंपाकामुळे थोडा पुढे चाललाय, अकरा साडे अकराच्या पुढे आपली आरती जाणार नाही. तर याची सर्वांनी पुन्हा काळजी घ्यायची, दर रविवारी याच टायमाला हजर राहायचं. इथं सुमेधा मातेला हे सर्व असणार प्राप्त झालं. आणि म्हणून नाथबाबा सांगतात
श्रीरामाच्या निज दीप्ती उदयस्त नाटवती उपांजराया ते सांगती उदया गभस्ती उपाहे.
कुणाच्या प्रकाशानं सूर्य मावळलाय का उगवलाय हे जाणवलंच नाही महाराज त्या ठिकाणी. नुसत्या प्रभूच्या दिया कांतीनं त्या ठिकाणी प्रकाश विराजमान होता. आणि उपांत्य फेरीत पुन्हा पुन्हा सांगायचे बाकीचे म्हणले हे लक्षात आलं. पण या सूर्याच्या प्रकाशाचा प्रकाश ज्यांच्या असणाऱ्या अस्तित्वामुळे विराजमान होत होता त्या प्रभून सूर्याच्या प्रकाशालाही त्या ठिकाणी माग टाकलं. आणि म्हणून अनेक जणांना त्या ठिकाणी असं भासलं प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र म्हणजेच हे सूर्यनारायण आहेत. नाही होतेच ना, सूर्यच होते ना, बरोबर आहे का? विश्वाकरता सूर्यच होते ते. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाहले जगाशी चालिता मीच एकू, वृक्षाची या पाने हले ज्याची सत्ता. बरोबर आहे का? बाकीचं आपलं काय कुठं पुन्हा वृक्षाचं पान ज्याच्या सत्तेनं हलतंय का, ते प्रभू त्या ठिकाणी विराजमान होते. मग तिथं प्रकाशाला काही उणी बाजू नव्हती. असं सर्वांचं असणारं आनंदीमय वातावरण प्रभूच मुळे आणि झालं म्हणून सांगतात.
मांडवाचा लाल वडसवडी आदी प्रतिष्ठाची घडी दशरथे निज निर्वाडी फळतातळी आणावे.
हो, प्राण प्रतिष्ठा तर पाहिजे माणसाला. लवड सवडी युवाई जावाई भेट हे झालं पाहिजे महाराज. म्हणून तातडीनं विदेही जनक महाराज राजा दशरथजीच्या या सर्व असणाऱ्या षोडोपचारामध्ये मग्न होते महाराज. लवडी सवडीनं मांडवाच्या दारावरती आले बरोबर पाहुणे मंडळीला, हे जुन्या काळात होतं बरं का. आणि म्हणून नाथ बाबांना हे त्रेतायुगामध्ये वर्णन केलं या की आदर करावा लागतोय ह्या. पण आता काल तस्मे नमा आदर नाही, आता लग्नच कसे व्हायले तर आपल्याला माहिती. हा विवाह सोहळा आपण ऐकतो म्हणजे भाग्य या. हे वर्णन चाललंय आता शिक एक एक याचा असणार खरा विवाह सोहळा असणार. मला वाटतं पुढच्या रविवारी येतो का? आज दोन घेतले काय?
हा, नाही नाही, आता ही रविवार पंधरा दिवसात ही आठवडा झाला ना.
हा, मग येईल त्या रविवारी पुढे असणारा हा विवाह सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आता लक्षात ठेवा, हे फिक्स झाली तारीख कोणती? येत्या रविवारी प्रभू रामचंद्राचा विवाह सोहळा. या लग्नाला सर्वांनी हजर राहायचंय. सर्वांना आमंत्रण आहे, निमंत्रण आहे. इथं पत्रिकेची वाट बघायची नाही. जेवढ्या जेवढ्याच्या कानावर पडलंय तेवढ्याने सांगायचं कुणाचं लग्न आहे, लग्न कुणाचं आहे, इतर इकडल्या तिकडे ह्यांच्याच आहे काय आपल्यासारखेच. ब्रह्मांडाचे नायक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचा विवाह सोहळा आहे आणि त्या विवाह सोहळ्याला आपण हजर.
आपण तर कोणाच्या सोहळ्याला हजर राहतो तिथं आपल्याला विचारित सगळे नाहीत, पण मग अशा भगवंताच्या विवाह सोहळ्याला आपण सर्वांनी या ठिकाणी हाजरी लावावी, कारण आपलंही भाग्य थोर आहे त्या ठिकाणी. म्हणून राजा जनकजी असणारे आणि त्या ठिकाणी काय करू लागले, दशरथांचं असणारं त्या ठिकाणी आदर आतिथ्य करू लागले. थोड्या वेळाने लावतो.
एका जनार्दना शरणा झाले रुखवत संपूर्ण. पुढे सीता पाणी ग्रहण सावधान अवधारा.
हे रुखवताचं वर्णन होतं बरं का. आता ध्यानात ठेवा, येताना रुखवत आणणार का नाही माता मावले? हातवारी करा, कोण कोण आणणार
कुरवाड्या पापड्या आणा तळू तळू
थांबा ना, हातवारी करा. रुखवत घेऊन कोण कोण येणार आहे प्रभू रामचंद्राच्या लग्नाला, विवाह सोहळ्याला? अयो, हात कमीच महाराज, रामराजे महाराज हात कुणीच वरी करीना.
जे खाली तेच आणणार आहे.
सर्वांनी रुखवत घेऊन येणे, बरोबर आहे का? हे सर्व असणार रुखवताचं वर्णन नाथबाबांनी सविस्तर रूपानं त्यांच्या असणाऱ्या गुरुच्या कृपा आशीर्वादानं रूपक देऊन सर्व काही वर्णन आपल्या पुढे या श्रोते मायबापाकडून मांडलं होतं. त्याचं वर्णन ही आख्यान या ठिकाणी असणारं म्हणजे विस्तारित कथाभाग समाप्त झाला. आता नाथबाबा म्हणतात पुढचा असणार जी काही विवाह सोहळा आहे, आई साहेब सीतादेवी त्या ठिकाणी पाणीग्रहण करणार आहे प्रभूच, आणि हे सर्व असणारं वर्णन मी माझ्या जनार्दन स्वामीच्या कृपेनं या ठिकाणी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करील. मात्र तुम्ही सर्व असणारे श्रोते मायबाप सावधानतेनं याचं असणारं श्रवण करा असं या ठिकाणी बोलू लागले.
स्वस्ती श्री bhavarth ramayan बालकांडे एकाकार टीकाया सीमांत पूजन रुख होवतो भोजन नामत्रय विश्वतमध्याय गुणा पुंडलिका
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, बोला बोला बरोबरच्या नावानं चांगलं.
हनुमान महाराज की जय. महाराज की जय. चांगलं.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
हातवर या, हात सर्वजण. टाळी या याच्यात वाजली पाहिजे, इकडे हे वाजवते तसे. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
टाळी. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
टाळी टाळी. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
हातानं टाळी वाजत नाही.
बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बोला बोला बाळू मामाच्या नावाने.
चांग भलं.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.